नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मी आत्ता मंदिरात जाऊन आलेली आहे आणि मग माझ्यानंतर आई तयारी करताय जायची. मी आली का घरी मग आई लगेच जाता. तर इकडे आई मंदिरात जायची तयारी वगैरे करत होती. तेवढ्यात मॅडम उठल्या, Rewa मॅडम. आणि आई जेव्हा मंदिरात गेल्या आणि तिचं तिचं लक्ष होतं आणि आई बाहेर जात आहे म्हटल्यावर तिचं ती पण म्हणजे म्हणत होती की मला पण जायचं आहे आईसोबत असं. मग मी पकडलं आणि ब्लॉग स्टार्ट केला. मग ती शांत झाली. म्हणजे ब्लॉग घेते तेव्हा ती एकदम छान रिॲक्शन, तुम्हाला तर माहितीच आहे तिला ब्लॉग आवडतो म्हणून ती पण शा शांत होती. तर त्यानंतर जे घरातली कामं होती, भांडी वगैरे ते सगळं आवरून आवरणं चालू होतं माझं. आणि आज नाश्त्याला आहे तर मी खमण बनवलं. त्या खूप दिवसांनी झालेलं पण नव्हतं, म्हटलं आज खमण बनवून घेते. आणि इशूचे पण आज स्कूलचा टाईम थोडासा वेगळाच आहे, कारण दहावी बारावीचे पेपर चालू आहेत म्हणून त्यांनी पेपर राहिला का त्या दिवशी टाईम थोडासा चेंज असतो. म्हणजे ती पावणे दोनला स्कूल टाईम आहे, दीड दीडपर्यंत तिची बस येईल. तर ती दीडला जर गेली तिकडनं पाच साडेपाचपर्यंत ती घरी येईल. म्हणून सकाळी घरी होती, मग तिच्यासाठी म्हटलं नाश्ता बनवते. आज खमण बनवलं आणि स्वयंपाक आहे तर गिलक्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या, म्हणजे बनवायच्या होत्या. आणि इकडे बघा मॅडम मस्त तो ट्रायपोड होता ना त्याच्यासोबत एकदम छान अशी खेळत होती Rewa, कारण तिला तो ट्रायपोड ट्रायपोड आहे ना तो खूप आवडतो त्याच्यासोबत खेळायला वगैरे. मग मी खमण वगैरे टाकून दिलं, भाजी टाकून दिली. मग मी पूजा करायला घेतली. म्हणजे मग पोळ्या राहिल्या की थोडंसं म्हणजे आता वाजले साडेसात पावणे आठ झालेत, मग तेव्हा पूजा करायला घेतली मी. आणि इकडे माझी पूजा पण झालेली आहे आणि खमण पण रेडी झालेलं आहे. तर तडका वगैरे लावून झालेला होता आणि एवढं काही पूर्ण मी शूट केलं नाही. त्यानंतर आहे तर यांनी पायनॅपल आणलेलं होतं, त्याचं पण ज्यूस बनवायचं होतं. यांनी पिलं तर सगळ्यांना झालं होतं. इशू त्याला पण दिलं, कारण ती थोडीशी आज लेट उठली. सुट्टी असल्यामुळे मॅडमांना मॅडम थोडीशी आज लेटच उठल्या आणि तिने आधी टेस्ट केलं, स्मेल केलं घेतली, मग तिने टेस्ट केलं, मग तिला आवडलं, मग तिने पिलं. मग तिने संध्याकाळी म्हणजे कसं, आणि सध्या आता काही ती प्रॉब्लेम चालू आहे ना म्हणून लाईट पण नाही आहे सध्या, म्हणून तिने तिला म्हटलं आत्ता घेऊन घे, म्हणजे नंतर कसं मग ती स्कूलमधून आली तेव्हा पण तिने सांगितलं की मम्मा मला बनवून द्या अजून असं. आणि मग खमण त्याच्यावर आलूशेव वगैरे टाकून तिला आवडते ना, मग ते खमण वगैरे दिलं. आणि आज गिलक्याची भाजी, पोळ्या आणि मस्त असा ठेचा बनवला, कांदे वगैरे टाकून आणि एकदम छान असा ठेचा वगैरे बनवायचा चालू होतं. पोळ्या पण चालू होत्या एका साईडला बनवायचा आणि भा भाजी तर झालेलीच होती. आणि सकाळी नाश्ता वगैरे असला की थोडासा टाईमपास पण होऊन जातो माझा. आणि इकडे ठेचा वगैरे बनवून रेडी होता. आणि आई आहे तर Rewaला मस्त बाहेर सांभाळत होत्या. तर मग बाकीचं किचन वगैरे क्लीन केला. मग आत्ता वाजले तर आत्ता पाऊन म्हणजे एक वाज वाजण्यात आलेला आहे, पाच दहा मिनटं बाकी आहेत. तर म्हटलं इशू तयारी करून देते, कारण दुसरी कामं चालू होऊन जातील. तयारी करून बसली की बस आली म्हणजे जायचंच राहील असं. तर इकडे मी तिच्या फोन्या वगैरे टाकत होती आणि मॅडमांच्या गप्पा चालू होत्या. तर ती खूप छान अशा गप्पा करते. तुम्हाला तर बोललीच होती मी मागे ब्लॉगमध्ये.
की तिचं म्हणजे स्कूलमध्ये जे जे झालेलं राहिलं ते सगळं सांगते, ही असं केलं, ते तसं कर केलं, टीचरांनी हे सांगितलं, ते सांगितलं. आणि सध्या आता त्रिशा पण नव्हती, म्हणजे ती आज येते का नाही ते काय फायनल नव्हतं, पण येते का काय म्हणजे ती तिकडनं स्कूलला तिच्या मामाच्या गावाहून. आणि इकडे पोण्या वगैरे टाकून झाल्या, पूर्ण तयारी झाली म्हणजे युनिफॉर्म वगैरे. मग तिला सॉक्स वगैरे पण टाकले. आणि मी जेव्हा I card आणि टाय वगैरे घ्यायला गेले तेव्हा तेवढ्यात तिचा डान्स चालू होता. तर जे तिनं गॅदरिंगच्या वेळेस जे डान्स प्रॅक्टिस असते आणि ती डेली करत, म्हणजे तिची तिची करत असते, गाणे बोलत असते, डान्स करत असते, म्हणून ती आता पण चंद्रा सॉन्ग चालू आहे तिचं. आणि तयारी वगैरे झाली, सॉक्स वगैरे टाकून झालं, मग मॅडम थोड्याशा रिलॅक्स झाल्या. आणि तुम्हाला सांगितलं मी तसं लाईटचा खूप प्रॉब्लेम चालू आहे आता ते सध्या, म्हणून आता टी व्ही पण बंद होती, म्हणून मॅडमांना चालू होतं मम्मी ब्लॉग बंद कर मला मोबाईल दे, ब्लॉग बंद कर मला मोबाईल दे. आणि आत्ता पण एकला दहा मिनटं बाकी आहे, तर तेवढ्यात ती पूर्ण रेडी झाली. तर मी थोडासा ब्लॉग वगैरे शूट करून घेतला आणि तिला लगेच मी मोबाईल दिला. आणि त्यानंतर मी डायरेक्ट हा ब्लॉग घेते ते म्हणजे संध्याकाळी साडेचार पाचला. इकडे Rewa मॅडम मस्त आता तिची मस्त छान अशी आंघोळ करून झोप पण झाली होती आणि एकदम छान फ्रेश मूडमध्ये होती ती आणि मस्त रिॲक्शन पण देत होती. आणि त्यानंतर आज म्हणजे त्रिशा मॅडम येऊन गेल्या, तर ती तिकडनं स्कूलला आली होती. मग तिकडून म्हणजे इशूसोबत इकडे आली, म्हणजे तिच्या मामाच्या गावाहून स्कूलला आली, मग तिकडनं इकडे आली. मग आता इशूला थोडंसं छान वाटतंय. आणि त्यानंतर Rewa मॅडम पण त्रिशा दिदी एवढ्या दिवसांनी भे भेटली, बघा कशी बघते ती. तिच्यासोबत थोडीशी मस्ती केली, त्रिशासोबत थोड्याशा गप्पा केल्या. त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आज बनवायची होती ती म्हणजे भरलेली भेंडी. खूप दिवस झाले भरलेली भेंडी झाली नव्हती, तर आज बनवायची होती. तर त्याचं त्यासाठी आहे तर मी मसाला रेडी करून घेतला. आणि मी माझं म्हणजे कसा कसा मसाला रे वगैरे रेडी करते ते मी एखाद दिवशी तुमच्यासोबत पूर्ण रेसिपी शेअर करेल. आणि खूप छान लागतं ही भरलेली भेंडी. आणि मी मसाला वगैरे रेडी केला, त्यानंतर बघायला आले तर काय मस्त कृष्णा, इशू, त्रिशा आणि मनू मस्त चौघे खेळत होते अंगणात. आणि आणि गावाकडे आहे ना हेच मेन एन्जॉय असतं मुलांचं पण, खूप छान वाटतं त्यांना पण. आणि स्कूलमधून आले का थोडंसं रिलॅक्स, म्हणजे अभ्यास वगैरे करायचा पण थोडंसं रिलॅक्स पण असतात ते, आणि सगळेजण खूप एन्जॉय पण करतात ते. तर त्यानंतर मसाला रेडी झाला, मग भेंडीमध्ये मसाला वगैरे भरून घेतला आणि इकडे भेंडी फ्राय करायला टाकली मी. आणि त्यानंतर जयू आहे ना तर ती रेवाला फ्रीजर बसवत होती, तर ती खूप घाबरत होती. आणि असंही तिच्या हातातनं, रेवाच्या हातातनं प्लेट जरी पडली ना तरी ती खूप घाबरते. आणि बघा कशी डोळे लावते, <laughs> खूप छान वाटत होतं. म्हणून जयू आहे ना परत परत तिला खाली उतरत होते, अजून बसवत होती, उतरत होते, अजून बसवत होती. तर आता आमचा स्वयंपाक पूर्ण झालेला होता. संध्याकाळची पूजा वगैरे करून झाली होती आणि म्हणजे भेंडी आता टाकलेली आहे, भेंडी पोळ्या आणि ख खिचडी बनवली होती. त्यानंतर मग आमचा दोघांचा, माझा आणि जयूचा पूर्ण वेळ होता तो म्हणजे रेवासोबत टाईम स्पेंड करणं चालू होतं आणि ती पण खूप मस्ती करत होती. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.